समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो येत्या गुरुवार पर्यंत तुम्हाला जर चमत्कार बघायचा असेल तर तुम्ही या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका हा मंत्र ऐकल्यानंतर तुमच्या जीवनात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही कारण हा मंत्र आपल्या श्री स्वामी समर्थांचा आहे आपल्या गुरु महाराजांचा आहे भक्तांनो तुम्हाला जर आयुष्यात काही प्रगती करायची असेल तुम्हाला आयुष्यात आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल ही काम नसेल, तुमचे कोणतेही जर तुमच्या व्यवसायात प्रगती होत नसेल तर तुम्ही हा मंत्र अजिबात दुर्लक्षित करू नका या मंत्रात इतकी शक्ती आहे की तो क्षणात रंकाचा राजा बनू शकतो तुमची कोणतीही इच्छा क्षणामध्ये पूर्ण करू शकतो स्वामी भक्तांनो तुमचा जर मंत्रांवर विश्वास असेल तर तुम्ही हा मंत्र पूर्ण एकशे वे आठ वेळा संपूर्ण का, दुर्लक्षित करू नका हा पाहायला मिळणार नाही त्यामुळे हा मंत्र तुम्ही संपूर्ण श्रद्धेने ऐका तुमचा जर स्वामींच्या शक्तीवर विश्वास असेल तर तुम्ही तुमची इच्छा स्वामी माऊली समोर कमेंट मध्ये व्यक्त करा स्वामी माऊली तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण करतील नाही तर तुम्ही तुमच्या मनात हा मंत्र श्रवण करताना स्वामी माऊलींना ती इच्छा सांगा स्वामी माऊली तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण करतील चला तर जास्त वेळ न घेता या चमत्कारिक मंत्राला सुरुवात करूया मंत्र सुरू करण्या अगोदर तुम्ही स्वामी माऊलींच्या या व्हिडिओला लाईक करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थल्याला विसरू नका चला तर मंत्राला सुरुवात करूया नमो श्री धनदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो श्रीधनदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो श्रीधनदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः य नमो नमः ॐ नमो श्रीधनदा i'm ओम नमो श्रीधनदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नम नमः ॐ नमो श्रीधनदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो श्रीधनदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो श्रीधनदाताय श्री स्वामी समर्था ko namaha स्री ओ, नमो श्री धनदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो धनदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ नमो धनदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः oh uh -huh.